शेतकरी बंधूंनो नमस्कार. युवा महाराष्ट्र न्यूजच्या शेती जगत ह्या स्पेशल सेगमेंटमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, प्रामुख्यानं 1 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर हा हंगाम गहू पिकाच्या पेरणीसाठी योग्य मानला जातो. तसं बघायला गेलं तर गहू पिकाला थंडी ही गहू पिकाची एकंदरीत जोमदार वाढीसाठी थंडी ही खूप आवश्यक असते आणि हा सीझन 1 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर एकदम योग्य मानला जातो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या ह्या आजच्या विशेष व्हिडिओमध्ये आपण गहू पिकाच्या एकंदरीत पेरणीपासून ते काढणीपर्यंतचं संपूर्ण व्यवस्थापन बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आपल्या गहू उत्पादक शेतकरी मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला एक आपल्याला प्रश्न पडतो की गहू पेरताना वाण कोणता निवडावा. तर वाणाचा शेतकरी मित्रांनो असा विषय की तुम्ही तुमच्या भागात असणारा प्रचलित वाण कोणता आहे हे सुद्धा तुम्ही बघणं तितकंच गरजेचं आहे. तसं बघायला गेलं तर आपण गहू पेरताना किंवा वाण निवडताना एक दोन गोष्टी महत्त्वाच्या लक्षात घेणं फार गरजेचं असतं. तर गहू आपण कशासाठी करतोय? गहू जर का आपण खाण्यासाठी करत असेल तर तो वाण वेगवेगळे आहेत आणि गहू उत्पादनासाठी करणार असाल तर आपण ते वाण वेगवेगळे आहेत आवरेसाठी. तर आपल्या भागात असणारा प्रचलित वाण तुम्ही निवडू शकता. तर पेरणी पद्धत का वापरायची? तर पेरणी पद्धतीमुळे एकंदरीतच उत्पादनात वाढ झालेली, खर्चात बचत झालेली आपण एक बघतो. तर पेरणी पद्धत वापरल्यामुळं एकतर दोन वळीतलं अंतर जास्त राहतं आणि दोन वळीतलं अंतर जास्त राहिल्यामुळं परिणामी फुटव्यांची संख्या वाढते आणि एकंदरीत गहू उत्पादनात त्याचा बराचसा चांगला परिणाम झालेला आपण बघतो. तर गहू पेरतानाच्या वेळेस खत व्यवस्थापन करणं तितकंच गरजेचं असतं शेतकरी मित्रांनो. तर खत व्यवस्थापनामध्ये कोणकोणतं खत वापरायचं गव्हाच्या पेरणीच्या वेळेस, तर त्यामध्ये तुम्ही 10-26-26 असेल, 18-46-0 असेल किंवा 15-15 असेल, ह्या तिन्हीपैकी कोणतं उपलब्ध आहे तुमच्याकडे ते तुम्ही वापरू शकता. तर त्यानंतर गहू पेरणी झाल्यानंतर 15 ते 20 दिवसानंतर आपल्याला तणनाशक वापरणं तितकंच गरजेचं असतं. तर तण व्यवस्थापनामध्ये आपण कोणतं तणनाशक वापरायचं, तर गव्हासाठी रेकमेंड केलं जाणारं मेट सल्फर अँड मिथाईल हे कंटेंट असणारं कोणतंही तणनाशक तुम्ही बाजारात उपलब्ध असणारं वापरू शकता. तर हे झालं तणनाशकाविषयी. तणनाशक मारल्यानंतर 21 दिवसानंतर पहिलं खत व्यवस्थापन करणं तितकंच गरजेचं असतं, कारण आपला गहू हा फुटवा अवस्थेत आलेला असतो आणि फुटवा अवस्थेमध्ये आपल्याला 24-24-0 हे खत वापरणं फार गरजेचं आहे. 24-24-0 हे खत का वापरायचं, तर 24-24-0 मुळे एकंदरीत फुटव्याची वाढ चांगली होते आणि गहू पोसण्यासाठी सुद्धा चांगली मदत होते. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला उपलब्ध होत असेल तर झिंक सल्फेट हे खतसुद्धा अवश्य अवश्य वापरा. तर झिंक सल्फेटमुळं बऱ्याचशा गहू उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ झालेली आपण बघतो. तर हे झालं पहिलं खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापनानंतर आपल्याला येणाऱ्या गव्हावरती येणारे मुख्य रोग कोणकोणते हे सुद्धा आपण बघायला हवं. तर गव्हावरती येणारे मुख्य रोग तर त्यामध्ये तांबेरा असेल, त्यानंतर खोडाळी असेल, हे प्रामुख्यानं रोग येतात. तर तांबेरा रोगावरती आपण M45 वापरू शकतात. मँकोझेब हे घटक असणारं कोणत्याही कंपनीचं आपण वापरू शकता. ते 1 ते 2 ग्रॅम न घेतलं तरी चालू शकतं. आणि खोडाळीसाठी आपण प्रोक्लेम हे कीटकनाशक वापरू शकता. हे झालं रोग व्यवस्थापनाविषयी. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीतच मिक्स मायक्रोन्युट्रिएंटची फवारणी घेणं तितकंच गहू पिकासाठी गरजेचं असतं. तर मिक्स मायक्रोन्युट्रिएंटची सुद्धा तुम्ही फवारणी घेऊ शकता. त्यानंतर चिलेटेड झिंकची सुद्धा मिक्स मायक्रोन्युट्रिएंट सोबत तुम्ही फवारणी घेऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, सगळ्यांना पडणारा कॉमन प्रश्न म्हणजे गहू पिकाला नेमकं पाणी द्यायचं किती? तर सुरुवातीच्या पेरणीच्या वेळेस ज्यावेळेस आपण पहिलं पाणी देतो, त्यानंतर वापसा यायच्या अगोदर एक दुसरं पाणी, त्यानंतर लगेच तिसरं पाणी जवळ दिल्यानंतर फुटवा अवस्थेत चौथं पाणी, त्यानंतर गहू ज्यावेळेस काडी पकडतो त्यावेळेस पाचवं पाणी, गहू ज्यावेळेस हिरवा चिकात आलेला असतो त्यावेळेस सहावं पाणी आपण गहू पिकाला देणं गरजेचं आहे. हे झालं पाणी व्यवस्थापनाविषयी. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीतच गव्हाचं पेरणीपासून ते काढणीपर्यंतचं हे संपूर्ण नियोजन मांडण्याचा हा एक छोटासा प्रयत्न आपला युवा महाराष्ट्र न्यूजच्या शेती जगत ह्या यूट्यूब चॅनलद्वारे होता. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या गहू उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत, शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन शेतीविषयीच्या अपडेटसाठी युवा महाराष्ट्र न्यूज हा चॅनलसुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका.